बेपत्ता खलाशांच्या कुटुंबियांना मदत मिळण्याबाबत व अर्नाळा किल्ला गाव जोडणाऱ्या पुलाच्या मागणीसह फोर जी सेवा विस्तारासाठी खासदारांकडून मुख्यमंत्री महोदयांकडे पाठपुरावा. पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंत्रालयात भेट घेऊन मतदारसंघातील विविध महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली. या भेटीत पुढील तीन महत्त्वपूर्ण विषयांवर शासनाकडे ठोस कार्यवाहीची मागणी करण्यात आली. बेपत्ता खलाशांच्या कुटुंबांना आर्थिक मदतीची मागणी. चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी समुद्रातील अपघातात झाई गावातील चार खलाशी समुद्रात पडले होते. यामधील एकाचा मृतदेह मिळाला असून उर्वरित तीन जण अद्याप बेपत्ता आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे संबंधित कुटुंबावर उपजीविकेचे सं गंभीर संकट निर्माण झाले आहे. तसेच दोन खलाशी गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या सर्व कुटुंबांना तातडीची आर्थिक मदत व शासनाच्या योजनांतून सहाय्य मिळावे अशी मागणी खासदारांनी केली. अर्नाळा किल्ला ते अर्नाळा गाव स्कायवॉक पूल बांधण्याची मागणी. वसई तालुक्यातील ऐतिहासिक व पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा असलेला अर्नाळा किल्ला आणि अर्नाळा गाव यांना जोडणाऱ्या जलमार्गावर सुरक्षित स्कायवॉक पूल उभारणे आवश्यक आहे. सदर बेटावर सुमारे पाच हजार नागरिक वास्तव्यास असून विशेषतः पावसाळ्यात समुद्राच्या उग्र रूपामुळे स्थानिकांना शिक्षण, आरोग्यसेवा व दैनंदिन उपजीविकेसाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. सुरक्षित दळणवळणासाठी तातडीने पूल उभारण्याची गरज असल्याचे खासदार डॉक्टर सावरा यांनी अधोरेखित केले आहे. तसेच फोर जी सेवा विस्तार प्रकल्पात गती आणण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. या तिन्ही विषयांवर शासनाने सकारात्मक निर्णय घेऊन तातडीची कार्यवाही करावी अशी अपेक्षा खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी केली असून या पुढाकारामुळे स्थानिक नागरिकांचे जीवनमान उंचावेल आणि परिसराच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल असे मत मांडले आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर.